नमस्कार, मी समीर भोसले, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक. हळूहळू मुलं मोठी होत असतात तशी त्यांच्या पालकांच्या मनात चिंता असते त्यांच्या शिक्षणाची. मुलांना कोणत्या शाळेत टाकावे, त्यांना कोणत्या माध्यमातून शिकवावं, तसेच कोणत्या क्षेत्रात टाकल्यास त्यांची प्रगती होईल, असे अनेक विविध प्रश्न पालकांना सतावत असतात. आज R I M C, R M S, Sainik school तसेच नवोदय विद्यालय या शैक्षणिक बाबतीत नावाजलेल्या आणि उल्लेखनीय कामगिरी केलेल्या शिक्षण संस्था आहेत, ज्यात शिक्षणाबरोबरच मुलांचा बौद्धिक, मानसिक, शारीरिक विकास तसेच मुलांमध्ये देशप्रेमाची आवड वाढविणे तसेच माणसाला माणूस म्हणून घडविणे इत्यादी कार्य केली जातात. त्या अनुषंगाने मला देखील वाटले माझ्या मुलीला या शिक्षण संस्थेत प्रवेश घेऊन द्यावा, जेणेकरून भविष्यात तीही मोठी अचिव्हमेंट करू शकेल. म्हणून मी या शिक्षण संस्थेत घेतल्या जाणाऱ्या एंट्रन्स एक्झामच्या अभ्यासक्रमाविषयी बऱ्याच ठिकाणी तपास केला, इन्स्टिट्यूट अकॅडमीजमध्ये, जिथे यांचा एंट्रन्स एक्झामचा अभ्यासक्रम घेतला जातो, त्यांची तयारी करून घेतली जाते. आणि माझा तपास थांबला तो आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पंढरपूर येथे. माझी मुलगी युवा भोसले इयत्ता चौथीत शिकत असून ह्या वर्षी आम्ही मार्च महिन्यात तिला तिथे सोडले. मार्च महिन्यापासून ते आज तागायत तिच्या प्रगतीचा आलेख हा उंचावतच गेला आणि याचे कारण म्हणजे आय कॅनचे संस्थापक विवेक भोसले सर आणि त्यांची पूर्ण टीम. भोसले सर आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली युवाचा विकास होत गेला. ती पहिल्यापेक्षा जास्त हुशार झाली, तिची आकलन शक्ती वाढली, भरपूर गोष्टी प्रॉपर वेने झाल्या. त्यात लवकर उठणं असेल, आंघोळ ब्रश असतील, ह्या गोष्टीत पण सुधारणा झाली. जी गोष्ट घरी होत नव्हती त्या गोष्टी तिथं व्हायला लागल्या. त्याच्यामुळे माझा निर्णय योग्य आहे असे मला वाटत आहे. आयकॅनबद्दल सांगायचं झालं तर आय कॅन इन्स्टिट्यूट पंढरपूर इथली शिक्षकांची फळी अतिशय हुशार आणि मनमिळाऊ आहे. विद्यार्थ्यांना त्यांनी प्रॉपर वेने शिकवून त्यांच्या मनासारख्या गोष्टी करून त्यांना याची जाणीव होऊ दिली नाही की ते आपल्या आईवडिलांपासून दूर आहे. अशा पद्धतीने सर्व मुलांना तिथं करमते देखील. आता ते घरी आल्यावर सुद्धा इथं करमत नाही असं सांगतात, आम्हाला तिथंच परत सोडा असं सांगतात. ही निश्चितच कौतुकास्पद गोष्ट आहे की जे मुलं आपल्या इथं घरी वर्षानुवर्ष राहिलेले आणि काही महिन्यांपासून तिथे गेलेले असताना त्यांनी असं सांगावं म्हणजे ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे भोसले सरांची, आय कॅनची पूर्ण टीमची. शेवटी एवढंच सांगेल, ज्या जागरूक पालकांना वाटत असेल आपल्या मुलाने भविष्यात डिफेन्समध्ये मोठे अधिकारी किंवा इतर ठिकाणी मोठे अधिकारी व्हावे आणि मानसन्मानाने जीवन व्यतीत करावे, त्यांच्यासाठी आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ही नक्कीच योग्य निवड ठरेल. कारण याच्यातून निघालेला विद्यार्थी हा फक्त शिक्षित नसून सुशिक्षित झालेला असेल असे मला वाटते. Thank you.